नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह मन चॅनलमध्ये पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज 3 मार्च आहे आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सांगवीमध्ये हा आमचा गजानन महाराजांच्या मंदिरासमोर हा प्रकट दिनाचा सोहळा सुरू आहे आणि याच्यामध्ये आम्ही विजय ग्रंथाचे सामुदायिक वाचन करणार आहोत. आणि हे वाचन एवढ्यासाठी खास आहे की ह्याच्यामध्ये जे आम्हाला जोशी गुरुजी वाचन करून सामुदायिक घेणार आहेत आमच्याकडून, ते एकही अक्षर ग्रंथामध्ये न बघता ते वाचन करतात. त्यांच्या म्हणजे मुखोद्गत अशी ही विजय ग्रंथाची पोथी आहे, त्यांची पाठ आहे, अगदी एकही वाक्य ते बघत नाहीत. आणि त्यांच्याबरोबर तुम्हीसुद्धा, आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा त्यांच्या वाचनाचा आनंद घेऊ शकता. आणि मी थोडंफार रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या गुरुजींचा पुढं सत्कारही केलेला आहे, ते मी पुढं दाखवेन तुम्हाला. पण 16वा आणि 21वा अध्याय मी थोडाफार म्हणजे माझं वाचन करता करता मी थोडंफार शूट केलेलं आहे, ते तुम्हाला मी ऐकवण्याचा प्रयत्न करत आहे, ते तुम्हीसुद्धा याचा आनंद घेऊ शकता.
आणि विचारते ये वेळा पूर्ण सत्य वाचून मनोरथाना होते पूर्ण, म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नाणी म्हणे त्यावर सांगून पहा एक वार, तू माझा धाकटा धीर मशी पडदा ठेवून ये. ज्येष्ठ भ्राता पिता पती तत्कांता माय खरे, मानिली पाहिजे साजरी ते तुम्ही जाणत असा. ते ऐकून भाऊ हसला, नाणी प्रती बोलता झाला. नाणी माझ्या मनाला आज ऐसे वाटते, गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे त्यांना द्याया शेगावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्या योगे. ते एकता बोले नाणी दिराप्रती हास्यवदनी, यासाठीच काहो म्हणी सचिंत तुम्ही बैसलात. सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपलं गेही उणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळ भर आणून ठेविल्या समोर आपुल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चूर्ण जाण लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नाणी बोलली दिराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस, ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवरी गेला तरी उपयोग. ऐसे नाणी बोलता भाऊ निघाला तत्वता, पुसून या आपल्या आता येता झाला स्टेशनावरी. तो गाडी बाराची निघून या गेली साची, त्याने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल. अति हिरमोड त्याचा झाला पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज काहो केला भीर माझा एकाळी, मी मुळीच हीन दीन कोठून घडावे मला पुण्य. आम्हा कावळ्यांकारण लाभ केवी मानसाचा, अक्षम्य ऐसी कोणती चुकी झाली माझ्या हाती. म्हणून माझे गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय रे दुर्दैवा त्वा कैसा साधिला दावा, माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तो. ही माझी शिदोरी ऐसीच आज राहिली जरी, नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपा राशी नका उपेक्षू लेकरांसी, ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर.
थोर तुमचा अधिकार क्षणात पाहता केदार. मग या या यथोर काहो अनुमान करीतसा. मी न आज्ञा तुम्हा करीतो प्रेमाने हाका मारितो. म्हणून या हा न होतो अपमान तुमचा यत्किंचित. 3 घंटे अजून अवकाश काढी कारण तो वरी आपले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच राहिला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिहीच्या गाडीने. तवर गेला दर्शना तै तो योगी राणा. न करिता भोजना बैसला होता आसनी. नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात. पक्वान्नांनी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घेतला विबुध हो. तो अर्पण गजानना पारायण रूपे पारणा साधून घ्यावा करा ना वेळ आता थोडकाही. हा ग्रंथना कादंबरी ही गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमे वाचील सत्य त्याचे पुरतील मनोरथ श्री गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोय निश्चिते. महाराष्ट्र ओव्या तयार वरतील हरी समजा विबुध हो. वा कल्पवृक्ष हे शाखा चरित्र शाखा वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित्र शाखा अध्यायात या प्रता पद्य रचना हीच सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेविल भाव तयाशी पावेल स्वामी राव. संकटी त्याच्या घेल धाव रक्षण त्याच्या करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतिले फल देईल जाणे. दृढतर विश्वास असल्यास मनी हे मात्र विसरू नका. जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्यसाचा तेथे वासलक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दारिद्र्यासी मेळधन रोगी असी आरोग्य जाना. साध्वी स्त्रीचे वांझपण फुटेल त्याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र निष्कपटी मिळेल मित्र. चिंता न राहील अणुमात्र या ग्रंथाच्या वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाचिल भला अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी जो याचे पारायण करी बसून एक्या आसनावरी राहून या शुचिर्भूत त्याच्या अवघ्या मनकामना खचित होतील पूर्ण दाना. कसल्याही असत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न येई कदा भूत. लागण साधे यत् किंचित तेथे ब्रह्मसंबंधाचा. ऐसे याचे महत्व भाविकाला प्रचित. कुठेल दुष्ट दुर्जनांप्रत याचा अनुभव येणे नसे. मानसाची योजना राजहंसासाठी जाना. तैसे हे संत सज्जना मानस स्वामी चरित. पूर्वकाली ज्ञानेश्वर मीरा मेहता कबीर नामा सावता चोखा महार गोरा बोधला दामाचे. उंबरखेडी ऐनाथ सखाराम अम्म निरात वा देव मामलेदार यशवंत वा हुमणा माणी माणिक प्रभू. तेवीच हा वर्णात श्री गजानन स्वामी सद्गुरुनाथ. फरक नाही यत्किंचित त्यांच्या यांच्यामध्ये हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविकांप्रती अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाचे चरणी. म्हणजे तुमची येरधार जन्ममृत्यूची साचार होऊन या भाल पार दुस्तर भवामधुनी. आता स्वामी दयाघना तुला येवो माझी करुणा. दासगणूच्या यातना सकल निवारे कृपेने. मी तुझा झालो भाट मार्गदावी मला नीट.
दुर्वासनेचा येवो वीट चित्ता माझी दयाला, आमरण वारी घडो संत चरणी प्रेमालडो, अक्षयीचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको अनुसराचा, समर्था दासगणूचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संतांचा चरण राज, माझी राखा तुम्ही लाज, हेची मागणे आहे आज. पदर पसरुनी तुम्हा ते जैसी केलीस प्रेरणा तैसे तमी बदलो जाणा. हे स्वामी गजानना तुझे चरित्र लिहिता की शेगावचे मठात काही होते कागदपत्र, ते रतनसाने मज प्रत आणून या दाखविले. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा न उपयोग केला, म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण. झाले असल्यास अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मध्ये लागून हीच आहे विनंती. शके 1861 प्रमाथी नाम संवत्सरात चैत्रमासी शुद्धात वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कसा गेला. शेगाव नामे कामी भला तो गजाननांनी पूर्ण केला. प्रथम प्रहरी बुधवारी स्वस्ति श्रीदास गुणविरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका होवो भाविकांकत भवसिंधु तरावया. शुभं भवतु श्री गजाननार्पणमस्तु. इति एकविंशोऽध्यायः समाप्तः. जय गजानन जय गजानन जय गजानन. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम.
जोशी गुरूंनी सर्व अध्याय घेतल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला आणि खूप छान अशी पोथी आम्हाला समजली त्यांच्याकडून आणि त्यांनी खूप छान असे सामुदायिक वाचनसुद्धा करून घेतलं आमच्याकडून.
बोला गजानन महाराज की जय.
हा व्हिडिओ टाकण्याचं कारण एकच की ज्यांना शक्य झालं नाही ग्रंथ वाचन करणं, तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून 2-3 ओव्या तरी ऐकू शकता, हा माझा उद्देश आहे.